राष्ट्रीय महामार्गाचेर उभारिया लायटी खांब्या वेळ लायटी पेटन आशिल्ल्यान महामार्गाचा चडसो वाठार काळखान बुडतात त्या खातीर या महामार्गार बशिल्ली म्हशी रेडे जावं हेर गोरवां वाहन चालकांच्या नदरेक पडनात आणि खुबशे अपघात घडतात या संदर्भात संबंधित अधिकारी चंदा परवार हांकां विचारले त्यांना तांणी फुडल्या पंदरा दिसां भीत महामार्गाव सगळ्यो लायटी पेटतो म्हणपाचें आश्वासन दिलें

भरपूर झाले सिग्नल ना रस्त्यांनी सगळल्या सगळे बसून नो गाडी फास्ट पण पण रात्री लाईटीच ना सर काही दिसत ना पंधरा सर बंद ओके सर आम्ही केरीय खांडेपार हंगा ज्या जाग्यावर राष्ट्रीय महामार्गाचे काम मोठ्या प्रमाणात चालतं आणि साईडीन जो लायटी घातल्या रातच्यो खांब्या जे लायटी घातल्या एकूण लाईट चडश्यो पेडना आणि या संदर्भात जेव्हा आम्ही संबंधित खात्याचं चंदा परबार हे विचारले की रस्त्या राष्ट्रीय महामार्ग त्यांनी सांगले की पंधरा दीस भीत हेजेर सगळ्यो हो, केबल बी घालपास काम चालू असं पंधरा दीस भीत सगळ्या लाईटी पेटिलो असे ते सांगलेले असा आज काल सुद्धा एक एक गाडी मशीक मारून हा एक्सिडेंट जाल्लो आसा हेज्या पहिली कितलेशेच अशे ॲक्सिडेंट जाल्ले आसा आनी हे आमी त्यांना विचारले की सिग्नल तुम्ही लावना अजून तु रस्त्याक जाल्यार कसे कितें जाल्यार त्यांनी सिग्नल बी रस्त्याने लावत अशें म्हणून